तर गाववाल्यानो बरे आसात मा? आम्ही पण एकदम बरी आसो. तर ह्यो ना मयू इला अडे बघ रे, तो आमच्या माझ्याकच हौशी असा. आता भाव इलो हा, त्याची इच्छा झाली हा की आमका पोरांका काहीतरी खाऊक घालूची. आता त्याची इच्छा, आता आमका त्याच्या इच्छेचो मान धरूक दोय काय रे, बरोबर मा? तर त्याची इच्छा आम्ही पूर्ण करतो. त्याका आज खाऊची हा पोपटी. तर आम्ही चाललो हा बाण्याक सामान हाडूक पोपटीचा. तर स्पॉन्सर ह्योच असा, कारण कसं असता अन्नदान गावाक गेल्यानंतर अन्नदान करूच असता, मग आमच्या सारख्यांचे आशीर्वाद घेवचे असतात होय मा.
आम्ही करतो पोपटी. हम्म.
तसो आज तो करतलो आमका अन्नदान, पोपटीचं अन्नदान करतलो. तर चला जाऊया बान्याक सामान हाडूक. आमी जातू बान्याक उचल्याची गाडी घेऊन सामान हाडूक.
दर्जा मस्त आहे, दर्जा चांगले आहे.
कोणासोबत बांद्याक गेला का कॉकटेल या खाऊकच वया, त्याशिवाय बांद्याक गेल्याची मजा नाही.
जवळजवळ दिवसाक शंभर भाज्या बनतात आणि नॉनव्हेजचे सगळे आयटम बनतात.
मैगो माका मुंबईच्या गजाली सांगता, ताला दिलो हा.
म्हणजे तुका पोळये म्हण, घावणे म्हण, डोसे म्हण, नाचण्याची भाकरी, भयंकर रोटी,
नाश्त्याची भाकरी पण मिळतात तुमच्या शिपवर.
हय सगळा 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 टोटल. आणि चपाती बिपाती तुका असे ह्या नाही भाजलेले बिजलेले असे रवलेले तुका जागेर भाजून दितले.
अच्छा, खूप दिवसांनी हे दिसली गाडी, खटारा गाडी. हे मडकी गावली मा, नक्की मा.
मटके हा मग बघले. वीस रुपयाचा आला.
आता माझा हिशोब करा, मी घेत ना माझ्या.
हा हे घ्या.
हेका मडकी सांगली आणि पा- पालो आणलो. ह्यो बाय माणूस गायब झालो, ह्यो माणूस गायब झालो खरो.
पण आता हे करतलंय काय आता?
मी आता करतले आणि खातले.
पाहुणे येतले मदत कशी
सगळी तयारी झाली, पण या आमच्या भगल्यान मडकी आणि पालोच हाडूक नाही.
हा सगळा रेडी आहे, सगळा रेडी आहे, काय टेन्शन नाही.
कोणी हाडला तो सुचलो ना त्याका शोधताय तो पाला तर अजून आठ वाजले त्याचे.
हाडला आपण सगळा तो मेलो, तो काय नाही करू आणि तर काय करू आहे, तू मसाला बिसाला घातले मग.
यो आता ह्या मा ह्याच्यात बांधव आहे सगळं.
बाकी तुमच्याकडे मडके आडी मग.
माझी मडकी जर फुटली तर सगळेजण मिळून माझी म- नवीन मडकी हाडून देऊ होई माका.
हा? वारीसू आणून देतो वारीसू.
हा, वाडी सुद्धा धाडणी मी आता.
हा.
ए झाले मोकळे देवच्या.
नाही काय तर यांच्या आडाकडून घेईन.
तो जातलो फाल्यां मुंबई आणि तुका मटकी खडयतले.
मय गो जायना.
जाय ना दोघ जण तर असत.
मडकी काय वाडीक रावची द्या.
अगे शंभर रुपयाचा मडक्या.
तर
हा
शंभर रुपये ना त्याला मडक्या तुका.
हा.
हे मडके.
ब होल बिल नाही हुदूत.
ते मडके तीनशे रुपये दिले हो.
हे मडकेच करतले.
हो करतो ना मा
ते मोठले कसे जातले?
आता ते बरोबर.
चिकन मस्त मॅरिनेट करून घेतला आणि केळीच्या खोल्यात बांधान घेतला आणि एका बाजूक बोडा, वांगी, बटाटे सगळा कापून रेडी केला.
ए बघ.
पूर्ण बांध्यात आम्ही तुरीचे शेंगे शोधले, पण आमका काय मेळाक नाही. मग आम्ही आता मटारचे शेंगे घालतलो.
दे अक्को होय मा काय हा?
हळूवार हाताने ठेव.
पस्तीस हजाराचो मोबाईल तो काय भरलो मैद्याचो.
कोणचो मध्ये मध्ये पाना घाला. पाना खरे तोंडार पाना होई आणि ह्या करून
ते नको, मटर नको, मटर ठेवून दे.
मटण नको घालूया, ते रावले तरी चालेल. आता कसं पॅक झाला बघ. ऑलरेडी घालू आहे अजून वरती पर्यंत पॅक झाला असता.
काय
आता बरे भाल केळीचे खले आणि बांध तोंड आता गच.
तियात बांधतो.
हो, मीठ घालू लावलं. मीठ घालू.
मीठ गरम झाला तर उपयोग.
नाही, आम्ही ते घेऊन हातून.
मडक्या असं पॅक करून ठेवूया ना त्या.
वा जरा चला बाना बाना
आधी कर शिजत ते आणि मगे जाया.
होय, पडते ना.
मार
मॅनेजर
आता न्हू एकटा थंयसर
बांध बांध डबल डबल
मॅनेज मॅनेजर
ही मडकी एक मडकी.
फुटली.
का हो आणि येते खोले घाला म्हणजे.
ज्याका खाऊची आहे तो फक्त अंडीत खातलो, तो काय खावचो नाही याच्यातला.
काय खाऊ ना पहिले
हो आम्ही ती हाडा खावची.
फक्त अंड्याला राहतो.
म्हणजे
तो पोळ्याच्या बाबतीत खातलो चालते.
पोपटी मडकेत बांधान मडकेचा तोंड बांधून सगळा रेडी झाला. आता काम असा आता आग लावचा. पोपटेक आग कशी चारे बाजूनी कमकमीत पेटा होई आणि त्यासाठी होई सुकी लाकडा शेणी. मग आम्ही आजूबाजू कोणाचा काय गावला तर घेतला आणि आगीत टाकला. सकाळपासून इतकी तयारी केली तर मळगो आणि मी तेव्हा कोण नाही. आणि आता आग लावूक बघा सगळे झाडून तयार झाले. पोपटी पोपटी काय हो, खावचा काय मोठा नसता, पण चार लोकांनी निमतान एकत्र येऊन मजा करीत केलेला ता वेगळा असता. म्हणानी आपली मजा. असला काय केला काय निमतान चार जण एकत्र येतत, हसतत, बोलतत, खेळतत. नाही तर आजकाल खंय कोणाक येळ असा. हालीच्या दिसांनी काय धग घालूक नाही होतो पोपटेच्या निमतान चार लोक
अगं थडीत नाही तर धक्कडे घालतलो.
बोललो हेरशी त्याचा तोंड बंद जाता.
बोललो मगे असं काय ती अगो
धग नाही होतो पोपटेच्या निमतान धग तरी घालू नाही बघल्या.
तर
थंडी नाही आता.
थडी नाही आताशी. तुम्ही काय करता ते आग सारतात
बोलल्याला बोलता, बोलल्याला बोलता आणि पडल्याला गिळता. बघ ना बघ ना गाणं म्हण बरे यार.
बरं झाला पण हा.
थंडीत नाही रे. खालते खालते
तुम्ही काही बघू कोण आरडतात ते. पहिले गाणं म्हण बरे हाती मेरे.
काय घ्यायला तुझा?
अशी आग जावं ना रे, अशी आग होई, अशी चारही बाजूनी सारखी सबन सारखी आग होई सबन सारखी.
हे बाबा
हेरशी यांका आग करू नको तर यांका येणार नाही.
ए हात पात कडे ठेवून बघताय काय? आग पेटय.
आता कसं
काठी सोपं फाल्या गाई असू.
पेटात
खाला गाई हो त्यांका
पुढे बरोबर.
धुलय ते खोले.
गणपती बाप्पा मोरया. हळू हळू. नाही नाही काय नाही काय नाही, येते येते. हा चला.
ह्या गावला होणार आमका आम्याचा फळकूट.
हळू. वासिलो बघ.
हम्म.
अरे वासिलो.
हा हम्म.
हा हा जाळ्या काय होईना. केव्हा येतले आणि केव्हा खातलो आम्ही?
खावचा बरा हाय
वास दिलो बघ कसलो घमघमीत.
ह्या हो.
काय ये मरे
ही उडयत
रुपा बनी हा हा
ह्या मस्त पिल्ले
पडला कवटा पडला आमचा.
ती काय
गेला म्हणजे गेला
हातीन काढ नको.
पैसे दे आता मडक्याचे.
ह्या ह्यामध्ये जरा लावायला.
हम्म. अंडा चिरायला पहिला नको आता हात खूप झाले.
भले आता म्हणजे उभे कर, उभे कर, पडू नको.
होय या.
ए ए.
आई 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 तुझी मडकी बघ पडलेली.
सगळे मेळान माझी मडकी भरून दिया, नाही तर मी वगैरे राहतही नाही.
<laughs> अगे तुझे पैसे कितके?
सकाळी माका मडकी होई जाशील मुंबई आणि माका मडकी वाचून ठेशील, वगैरे राहतही नाही.
मडकी
मी
मडकीचे कितके?
मडकी दिया कितके ते नको.
अगो बाई.
मडक्या फोडून टाकल्यानी असा.
बघ पाल्याचा वास
आग यांच्याने खूप केली.
ते पैसे ये रे.
ह्याच जमा करतो सकाळपासून नाही मोडली किती खंय नजरेक सुद्धा नाही.
मडकी उडायली फुलून.
मडकी शोधून मी मडकी कित्याक विचारता.
माझी मडकी पडली मी आता.
मस्त आला. माझ्या भाषेत बरा आला.
रुपये दे.
एक नंबर.
एक नंबर.
बाकी भात लाव.
मग सुशांत दादा विचार कसा झाला ता.
मस्त आला.
आता सुचलो बघ आता बघ.
आणि कसा लागता? बरं लागता?
ते राहतो मग किती बाबांनी.
काय केल्यानी घेता ये नी काय केल्यानी काय ता?
हं? मडक्यात सगळा केल्याने.
काय ता मडक्यात?
बोणा, बटाटे, वांगी, मटण, कवटां.
मटण कोंबड्याचा काय बकऱ्याचा?
कोंबड्याचा गो.
कोंबड्याचा.
मैग्याच्या धर्मात आम्ही पोपटी केली आणि पोपटी खाली.
ह्याच्या आता बंद ती तिका.
हो काय सुचल्या?
हा.
हा.
धन्यवाद होईल मैग्या.
धन्यवाद.
असा ना
धन्यवाद मैग्या.
हात तुसा नको तुझी.
मैग्या, तुमची प्रतिक्रिया सांग.
मैग्या.
माझी किती आहे दर सालाप्रमाणे आम्ही पोपटी केलेली आता.
सांग रे. दर साला काय नाही. हा.
मैग्याच्या बायलेन बोलले आता ह्या
आणि दोन अंडी खाल्लेले हा.
बघ आमचा चिंकू खाता बघ.
खाव काय ता खाव.
दाखव मावशीक दाखव.
करताला होता.
पंजाब मिक्स करतो आम्ही.
मैग्याची बायले.
सोनू.